रोज आपल्याला पडणारा प्रश्न ते म्हणजे नाश्त्यासाठी काय बनवायचं. तर अशा शेवळ्याच्या इडल्या एकदा बनवूनच बघा. आता इथं काय केलं, थोड्याशा इथं माझ्याकडे घरी केलेल्या गव्हाच्या शेवळ्या होत्या, त्या तूप टाकून भाजून घेतल्या. भाजलेल्या शेवया एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा कप इतका बारीक रवा, पाव कप इतकं दही घालून मिसळून घेतलं. आता लागेल तसं पाणी घालायचं, तसं साधारण इथं ना अर्धा कप ते पाऊण कप इतकं पाणी घालून छान असं हे मिसळून घेतलं. मग याच्यामध्ये आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता. तर इथं तर मी खिसलेलं गाजर, बारीक चिरून हिरवी मिरची, वाटाणा आणि चवीनुसार मीठ घातलं. आता हे इडलीच्या मिश्रणामध्ये घालण्यासाठी फोडणी करून घेऊयात. तर आता ह्या फोडणीमध्ये काय काय घातलं इथं तर मी वर लिहिलेलंच आहे, बाजूला बघा. तयार फोडणी मिश्रणात घालून मिसळून ना 10 मिनिटं भिजत ठेवून घेऊयात. तोपर्यंत ह्या प्लेटांना ना तेल लावून घेऊयात. 10 मिनिटांनंतर ना थोडासा खाण्याचा सोडा आणि 2 चमच इतकं पाणी घालून मिसळून घेऊन हे मिश्रण इडली पात्राच्या प्लेटांमध्ये घालून ह्या 10 मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत. मध्यम आचेवरती 10 मिनिटांनंतर इथं आपली ही इडली तयार झाली. बघा, नेहमीचीच इडली खाण्याच्या ऐवजी कधीतरी ही शेवळ्यांची इडली करून बघा. पटकन अगदी 10 मिनिटात होते आणि खायला ह्या चटणीसोबत अप्रतिम लागते.